कवठेमहांकाळ फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने शहीद जवानांच्या कुटुंबांना मदतनिधी देण्याचा उपक्रम राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 29 मार्च रोजी वीरश्री स्वप्नील हनुमंत साळुंखे, मुक्काम पोस्ट ढालेवाडी, तालुका कवठेमहांकाळ यांच्या कुटुंबियास 20,000 रुपये रोख व गौरवपत्र देऊन सांत्वन व सन्मानित करण्यात आले. यावेळी सरपंच नानासाहेब साळुंखे, उपसरपंच भाऊसाहेब पाटील, हिम्मतराव साळुंखे, रामदास साळुंखे व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते. त्याचबरोबर फौजी व पोलीस ब्रदर्स ग्रुप सांगली यांचे रामचंद्र बुधावले, संतोष पाटील, अजित खांबे, सागर बाबर, अक्षय साळुंखे आणि फौजीप्रेमी सागर पाटील व विशाल पाटील हे पदाधिकारी उपस्थित होते. या मदतनिधीसाठी अजितराव खराडे यांनी विशेष सहकार्य केले. शहीद जवानांच्या कुटुंबांना अशा प्रकारे आधार देण्याच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.